नमस्कार, थोडक्यात महत्त्वाचे न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा.
शरद पवारांचा खासदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या प्रचारासाठी उतरला. राज्यात सध्या नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. स्थानिक पातळीवरील या निवडणुकीत चक्रावून सोडणाऱ्या अनेक युत्या, आघाड्या आकाराला येत आहेत. म्हणजे राज्याच्या, केंद्राच्या राजकारणात परस्परांच्या विरोधात असलेले पक्ष जिल्हा, तालुका पातळीवर एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. आता शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळा नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या प्रचाराला हजेरी लावली. शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भरभरून कौतुक केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिलदार व्यक्तिमत्व आहे. कुठला पक्ष पाहत नाहीत, काय पाहत नाहीत, सरळ हाताने मदत करायची आणि त्याचा मी साक्षीदार आहे असं धैर्यशील मोहिते पाटील एकनाथ शिंदे यांचं कौतुक करताना म्हणाले. अकलूजला नगरपंचायत करावी म्हणून सेहेचाळीस दिवस साखळी उपोषण केलं आणि एका रात्रीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषण संपवलं आणि अकलूजला नगरपंचायतीचा दर्जा दिला. साडेपाचशे कोटी रुपये निधी अकलूज नगरपंचायतला दिला. आता तुम्हाला झोळीत भरभरून देणारा माणूस म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटलेला आहे असं धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. श्रीकांत शिंदे साहेब आणि मी तिथे एकत्रच असतो. सभागृहात एकमेकांच्या विरोधात भांडतो, पण दुपारच्या जेवणाला सगळेजण एकाच टेबलावर एकत्र बसतो असं धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं. नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीत मित्रपक्षांचे नेते परस्परांवर टीका करतायत, टोले लगावतायत. या निवडणुकांनंतर जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका लागतील, त्यावेळी सुद्धा असंच चित्र दिसू शकतं.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा.
उदय सामंत यांचेकडून वडेट्टीवारांना पक्षप्रवेशाची थेट ऑफर. उदय सामंत, उद्योगमंत्री आणि शिवसेना शिंदे ग्रुपचे नेते यांनी विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते यांना थेट आमंत्रण देऊन त्यांना शिंदे गटातील शिवसेनेत प्रवेश करण्याची ऑफर दिली आहे. सामंत म्हणाले की काँग्रेसमध्ये काहीच शिल्लक राहिले नाही. काँग्रेसमधील परिस्थितीवर निशाणा ठेवत त्यांनी वडेट्टीवारांना धनुष्यबाण, शिंदे गटाचे पक्षचिन्ह खांद्यावर लावावे आणि सत्ता मिळावी असे आवाहन केले. सामंत यांनी वडेट्टीवारांना आश्वासन दिले की जर ते शिंदे गटात आले तर त्यांना मानसन्मान व प्रतिष्ठा दिली जाईल. विदर्भातल्या नेत्यांना नेतृत्वाची संधी असेल. ही ऑफर म्हणजे फक्त वडेट्टीवारांना नाही, सध्याच्या राजकीय युती, पक्ष बदल व नेत्यांच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक मोठा हस्तांतरण, पॉलिटिकल रिअलाइनमेंट होण्याची शक्यता असा इशारा आहे.
त्यामुळे आता काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट आणि इतर पक्षांमध्ये राजकीय ताण वाढू शकतो. हे वागणे म्हणजे महायुती किंवा नवीन समीकरण तयार होण्याचा संकेत असू शकतो, ज्याचा प्रभाव आगामी निवडणुकांवर मोठा असू शकतो. वडेट्टीवार हे विदर्भातील सर्वात आक्रमक, ठाम आणि लोकांशी थेट संवाद साधणारे नेते म्हणून ओळखले जातात. विरोधी पक्षनेते, काँग्रेसमधील दमदार वक्ते, महायुती सरकारवर दररोज घातलेला बाण, अशा व्यक्तिमत्वाला शिंदे गटात आणणे म्हणजे विरोधकांच्या तंबूत भूकंप घेऊन जाण्यासारखं आहे. त्यामुळेच हा पक्ष प्रवेशाचा संकेत म्हणजे राजकीय भूकंपाची पूर्वसूचना मानली जात आहे. सामंत यांनी स्पष्ट केले की जेथे शिंदे गट स्वतंत्रपणे लढेल तिथे त्यांना विजयाची खात्री आहे. त्यांनी युती महायुतीच्या मागे हात घालता स्वतंत्र लढाईलाही तयार असल्याचे सांगितले. तसेच काँग्रेसमधील अस्थिरतेकडे लक्ष वेधून वडेट्टीवारांसारख्या प्रभावी नेत्यांना राजकीय भविष्याचा विचार करावा असे आमंत्रण त्यांनी दिले आहे. त्याचबरोबर शिंदे गटासाठी धनुष्यबाण हा फक्त चिन्ह नव्हे, एक वादळी धोरण देखील बनत आहे, ज्याने राजकीय नकाशा बदलण्याचा प्रयत्न होतोय. हे विधान म्हणजे राज्यातील मुख्य राजकीय पक्षांमध्ये असणारी अस्थिरता, बदलत्या युतींचे संकेत आणि नेत्यांच्या हस्तांतरणाचे संकेत यांचे मिश्र आहे. जर वडेट्टीवार सारखे इतर नेते देखील शिंदे गटात आले तर काँग्रेससाठी हे मोठे धक्का ठरू शकतो. शिवाय हे संकेत पुढील निवडणुकांमध्ये राजकीय रणनीती आणि युतींमध्ये बदल घडवू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा धूप धांदळीत जाण्याची शक्यता दिसते.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा.